गुटखा विक्रीवर बंदी असतानाही शहरातील पानटपऱ्यांवर खुलेआम गुटखा विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेने छापेमारी करून तब्बल 17,132 किमती रुपयेचा गुटखा जप्त केलेला आहे आणि ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे यांच्या पथकाने केली. शहरातील वेगवेगळ्या भागात छापे टाकून खालीलप्रमाणे गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. झेंडी गेट, तारकपूर, अल्तमश फयाज सय्यद यांच्याकडून 3960 रुपये किमतीचा गुटखा जप्त. भिंगार कॅम्प, समीर अब्दुल बागवान यांच्याकडून 6160 रुपये किमतीचा गुटखा आणि सुगंधी तंबाखू जप्त. समीर शाबीर शेख, अतिक उर्फ अकीब शेख हे दोघे फरार. कोतवाली हद्दीतील आयुर्वेद कॉर्नर, मुजाहिद अल्ताफ तांबोळी यांच्याकडून 7012 रुपये किमतीचा गुटखा जप्त. समीर शेख आणि अतिक शेख फरार. एकूण 17,132 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलेला असून सर्व आरोपींवर गुटखा प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.